अशी शिजायला पात टाकायची. बाळांनो, शेतीतून आणली पात, मग अशी चिरली, आता मग शिजायला टाकायची. मग मीठ मिरची काढायची, शेंगदाणा घालायचं, लसूण घालायचा, मग अशी पात करायची, भारी लागते. गावरान सोपं कालवण आहे, छान छान लागतं. आम्हाला लय आवडतं असं. मिक्सरवर वाटण वाटायचं. आता कोणी पाट्या वाटीतच नाही, नाही तर पाट्यावरची तर अजून लई छान लागते. वाटण काढायचं, लसूण घालायचा, शेंगदाणे घालायचे, वाटलं तर आपल्याला डाळ पण टाकायची त्याच्यात, आणि मिरच्या घालायच्या, आणि मग असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि मग टाकायचं त्याच्यात. गावरान भाजी होती चांगली छान. असं वाटण जरा जाड वाटायचं, मग चव येते त्याला. मग कोणी हिरवी मिरची घालतं, कोणी लाल घालतं, आम्ही लालच घालतो, मग लय भारी होती कांद्याची पात लाल मिरचीने. त्या हिरीने नाही एवढी चव येत, पण ज्याला त्याला आवडतं. कोणी डाळ टाकीतं त्याच्यात, आम्ही शेंगदाणा टाकीतो, मीठ मिरचीच घालतो, लसूण घालायचा आणि शेंगदाणा टाकायचं, असं टाकायचं त्याच्यामध्ये. भारी होती भाजी.
पोरींनो, असं शिका जुन्या माणसांचं. दोन आणा. मग अशी हलवून घ्यायची पात, अजून मीठ टाकायचं त्याच्यात थोडं. मग शिजली का मग तेल टाकायचं. मग भारी येते. चांगली शिजून द्यायची त्याला. दोन चमचे मीठ घालायचं.
शिजून द्यायचं आता वाढू त्याला चांगलं. हलवायची तरी तरी लागते ते खाली लागते मग नाही हलवल्यावर. तेल टाकायचे अजून त्याला. तेल टाकावल्यावर परत असं हलू हलू घ्यायचं. मग परत शिजून द्यायची चांगली परत तेल टाकल्यावर मग त्याला चव येते. आपली पात आता शिजली, शिजत आली. आता तेल टाकायचंय. असं तेल टाकायचं, मग हलू हलू घ्यायचं. मग गडीभर परत होऊन द्यायची, मग भारी लागते. परत अशी हलवायची. तेल आहे ना पातीला वरून टाकायचं असतं. मग परत असं थोडं हलू हलू घ्यायचं, मग अशी त्याला वाफ येऊन शिजून द्यायची गडीभर, मग छान लागते पात. तेल भरपूर टाकायचं. वावरातून पात आणलेली ताजी, ती भारी लागते खायला. आता शिजली पात बाळांनो. ही जुनी पद्धत आहे पात करायची, भाकरी संग खायची, लय भारी लागते. करून बघा तुम्ही एकदा, करून बघा अशी.
बंद कर जोरात कडू. दाखवा पिळून द्या.
बंद केली आता. आता झाली पात.